हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आजचा ब्लॉग थोडासा वेगळा आणि डिफरन्स होणार आहे, जसा की आपला तिकडे सेटअप तयार झालेला आहे. तर आजचा ब्लॉग होणार आहे चॅलेंज. तर आजचा चॅलेंज आहे की ते दोन दोघींना दोन दोन कुरकुरेचे पॅकेट दिले, जर लवकर जो जिंकल तर त्याला दोनशे रुपये बक्षीस. तर चला जाऊ बघूया आपलं सेटअप कसं कसं तयार झालेलं आहे. तर चला बघूया. हे बघा, आपलं सेटअप असं झालेलं आहे तयार. तर साधा सुद्धा आपला <laughs> सेटअप. हे बघा, हे दोघी इकडे मोटू आणि पतलूमध्ये आज चॅलेंज होणार आहे. आणि बघा, हे दोघींना असे दिले आणि हे इकडं असं हे सेटअपसाठी आम्ही हे यूज केले. तिकडे पण आहे असा मोठा टेडी की तिच्याकडे बघतोय, तिकडे बघतोय. आणि इकडं आहे पाण्याची बॉटल. तर हा चॅलेंज होणार आहे तीन मिनिटासाठी. तर चला, एक मिनिट, तर स्टार्ट. तर तीन मिनिटामध्ये बघा त्यांना संपवायचे. तर जल्दी जल्दी, दस सेकंड हो गए है. तर बघा, दोघीपैकी कोण जिंकल तो आजचे दोनशे रुपये विनर होणार आहे. आणि ते पण कडकडाटी नोट टू हंड्रेड रुपीज की. तो चैलेंज का आधा मिनट खत्म हो गया है. नहीं, चीटिंग नहीं, चीटिंग नहीं. तर ह्यांना हे आहे ना, तर त्यांना दुसरं काय आम्हाला भेटतच नाही. बघा, आम्ही पिशवी पण घेऊन गेलेलो. तर मग म्हटलं आजचं फर्स्ट चॅलेंज आहे तर आपण असंच करूया साधा. आणि आमच्या यांना कुरकुरे चिप्स खायला खूप आवडत आवडतं म्हणून तर त्यांच्या आवडीचं चॅलेंज केलेलं आहे. तो तुम्हारा एक मिनट खत्म हो चुका है. जल्दी जल्दी जल्दी, फास्ट. इधर पानी भी रखा है, पानी भी रखा है आपके लिए. तो देखो, एक का मोटू का हो गया लगता, छोटू का चढ़ रहा है, पतलू का धीरे धीरे चढ़ रहा है देखो. तो तुम्हारा डेढ़ मिनट खत्म हो चुका है.
तो अभी मोटू का खत्म हो गया है. तो पत, आ, मोटू पतलू दोनों भी सेम चल रहे हैं. तो देखते हैं कौन विनर होता है आज टीम का.
खाल्लं.
अरे चीटिंग नहीं, चीटिंग हाँ है है.
आहे ना अजून टाइम लास्ट आहे ना.
तो बघा बहुत अभी इंटरेस्टिंग होने वाला है ये वाला गेम. तो मोटू चीटिंग कर रहा है, पतलू मोटू का कुछ नहीं. <laughs> ये देखो पत, मोटू तूने पूरा खाया क्या? तो चलो ऐसा हो रहा है, बहुत तीखा है वो वाला. तो इसमें क्या हो सकता है पता नहीं. तो अभी पूरा पूरा दो मिनट हुआ या, तो ऊपर तीन सेकंड हो गए हैं. धीरे धीरे पानी पियो, पानी पियो. इनके बॉटल का पानी खत्म हो चुका है, तो आप इधर से ले सकते हो. तो चलो तुम लोग को और एक मिनट ज़्यादा देते, तीन मिनट तो इधर ही ख़त्म हो चुके हैं. तो देखो ये चीटिंग कर करके खा रहे. तो अभी साढ़े तीन मिनट हो गए हैं. तो धीरे धीरे पानी पियो, पानी पियो. अरे <laughs> मैं हंसो मत मैं तो मेरा ये पर <laughs> मैं गिरते गिरते बच गई. तो चलो, तो टाइम ऑफ हो गया है, चार मिनट हो गए हैं. तो कौन विनर है? तो मो, मोटू विनर है. तो मोटू विनर है, मोटू विनर है. तेरा तेरा उसने ऐसा किया, फिर तूने ऐसे किया. देखो ये पतलू,
ती अजून खातीये, मी घेतलंय ना.
हाँ तो हाँ बराबर. तो आज का विनर है.
हा.
हाँ हाँ
तिने आहे ना पहिले चिटिंग केली आहे.
कशी काय?
तिने आहे ना तोंडात तसं सुरेलं, वापिस त्याच्यात टाकलं आणि वापिस खाल्लं.
हाँ नहीं, मैं इधर ही थी, नहीं ऐसा कुछ नहीं हुआ है.
कधी?
तो आज का <laughs> चीटर नहीं, उसका मुंह का खत्म हो गया ना.
चीटर. तेरा बाद में तेरा हाथ तो देख.
तो आ, तो देखो त्यांच्या दोघीमध्ये चालले झगडा.
<laughs> तेरा भी रहेगा मतलब.
तर असा झालेला आहे. तर चॅलेंज तर तुम्हाला कसा वाटला चॅलेंज आणि विनर पण कोण असणार आहे मी थोड्या वेळामध्ये डिसाईड करेन. तर चला बघूया कोण होणार विनरला. ही अशी मस्त कडक कडक बघा अशी दोनशेची नोट भेटणार आहे. आणि फायनली बघूया. तर कसा वाटला आजचं चॅलेंज, तुम्ही काही शब्द बोलू शकता?
तो जल्दी जल्दी करो, बारिश आने वाला है, मेरा कपड़ा निकालने को जाने का है.
मम्मा, इथं लागला.
लागलं आई शपथ. तर बघा, चॅलेंजच्या नादात तिने फास्ट खाताना लागलं, तर ठीक आहे, कधी तर ठीक आहे. तर चला बघूया हा कडकता नोट आज किसका होता है. तर आम्ही आहे ना पाणीपुरीचं करणार होते, पण आम्हाला पाणीपुरीच नाही भेटली आणि म्हणून आम्ही हा केला. तर कसा वाटला ते पण सांगा. आणि आजचा विजे विजेता डिक्लेअर झालेला आहे की आजचा विनर आहे आणि हा कडकट नोटचा मालक आहे की पतलू.
ए,
तर तिच्या तोंडामध्ये होतं आणि हिचं पुरं संपलेलं, म्हणून ही झालेली आहे विनर. आणि काय करणार आता?
काय नाही, धुणार धुणार.
वापस दे मला. तर चला बघा, आजचा विनर आहे पतलू. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. असं छोटंसं चॅलेंज आणि काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न केला आणि एका ताईंची पण कमेंट होती, तर म्हटलं चला छोटूसा करूया आणि मुलांसाठी पण थोडंसं भारी वाटेल. तर असं मी छोटं छोटं पुढं ट्राय करत जाईन, कसे असे नवीन नवीन काहीतरी करायचं. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला बाय, बोल ना बाय. तर ती आहे ना थोडीशी नाराज आहे की विनर झाल्यामुळं. तर चला, असं गेममध्ये होतच असतं. तर चला बाय.